नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीचे या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे बैल बाजार या ठिकाणी आलेलो आहोत. बैल बाजार काही एवढा खास प्रमाणात भरलेला नाही. आपण पाहतोय महाराष्ट्रभर अतिवृष्टीने थैमान घातलेलं आहे, त्याच्यामुळे लांबचे शेतकरी किंवा व्यापारी त्यांचा माल घेऊन ह्या बाजारात आलेले नाहीत. तरी पण जेवढे बैल आले तेवढे क्वालिटीचे. आपण बैलजोडीसोबत शेतकरी बंधूंचे आणि व्यापारी बंधूंचे मोबाईल नंबर घेतले. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर नक्की त्यांच्याशी संपर्क साधा. शर्यतीचे असतील किंवा शेतीकामाचे असतील, तुम्हाला उत्तम क्वालिटीचे बैल मिळून जातील. आणि तुम्हाला जर ह्या बाजारात येऊन बैलजोडी खरेदी करायची असेल तर ह्या बाजारचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आणि हा बाजार सोमवार या दिवशी भरतो. त्याचप्रमाणे तुम्हाला एक विनंती राहील, जर सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती बैल बाजाराचा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुमच्या व्हिडिओबद्दलच्या चांगल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. किती घेतले
हे 3 घेतले, तिकडे ते 2 घेतले, 5 घेतले, टोटल 8 घेतले.
टोटल? 5 घेतले, 8 घेतले.
हा,
आज कोणती खरेदी केली? शर्यती, शेती कामाचे?
हे शर्यतीचे बी आणि शेती कामाचे बी. हा, हे वासर घेतले आपण 41च्या भावाने.
यांची काय किंमत सांगितली? द्यायची किंमत?
हा, ते जाऊ द्या, असू द्या, काही हरकत नाही. 41च्या भावाने घेतलेले.
आणि ते बाकीचे आहेत ते कसे आहेत?
ते लहान आहे, तिकडे आहे ते. हे वासरांचा व्हिडिओ करून घ्या पहिले पूर्ण. हे संजू भाऊ करून घेतले आपण.
हां हां,
ठीक आहे, वासर 4-4 जाती आहे.
4-4 जाते.
हा,
आजची काय परिस्थिती बाजारची?
बाजार जरा कमीच आहे.
कमीचे.
हा, पाणीमुळं, कारण की गिराईक येत नाही, लांबचं गिराईक येत नाही ना.
हां, अतिवृष्टी, पावसाचा फटका बस.
आणि हे 2 घेतलेले बारके.
कोणते ते तुम्हीच घेतलेत का?
हा,
घेऊ त्यांची पण घेऊ. मोबाईल नंबर सांगा.
9970 71 27 98. हे आमचे नारायणगावचे पकासे, नारायणगावचे पकासे ते मित्र आहे,
हां हां, व्यापारी आहेत
गाडीवाले, गाडा मालक, गाडा
गाड्या मालक प्रेमी आहेत.
का?
यांच्यावर आम्ही राजा बैल आणला होता.
हां
आता लय आमच्या इकडे टॉपला कांड्यावर पळतोय तो बैल.
राजा बैल यांना दिला होता घरून मी, लई टॉपला येतं आता, 10 लाखाला बी देणार नाही ते.
हां,
एक नंबर बैल दिलेला आहे आपण.
किती बैल आहेत तुमच्याकडे शर्यतीचे? शर्यतीचे किती बैल आहेत? एकच?
माझ्याकडे आता 10 बैल आहेत.
10 बैल आहेत. विक्रीसाठी आहेत काही?
नाही नाही, विक्रीसाठी नाही, आम्हाला नादी बैलगाड्याचा आम्ही गाडा पळवतोय, बैल नाही विकत आम्ही.
गाडा पण किती वर्षापासून आहे बैलगाडा क्षेत्रात?
मी 98 सालापासून बैलगाड्यामध्ये.
98 सालापासून.
हा,
आता मला तुम्हाला असं विचारायचं आहे, बैलगाडा क्षेत्रामध्ये तुम्ही आहे, शर्यतीचे बैल पण तुमच्याकडे आहेत, बैलांना नेमकं कोणत्या प्रकारे संगोपन केलं पाहिजे किंवा त्यांचं खाद्य कोणत्या प्रकारे असलं पाहिजे?
बैलांचं संगोपन व्यवस्थित झालं पाहिजे.
हां
बैलांना खाणं म्हणजे ज्वारी असती, मका असती
हां, शर्यतीच्या बैलांसाठी.
शर्यतीच्या बैलांसाठी, आणि पुरा गहू भरडा असतो, शेंगदाणा पेंड, दूध असं असतं जनावरांना पुरा करताना.
तुमची यांची दोस्ती किती दिवसापासून?
काही 4-5 वर्षापासून दोस्ती आहे आमची.
बैल कधी नेला तुमच्याकडून?
बैल देऊन यांना 2 वर्ष झाले असतील ना, 3 वर्ष झाले.
4-3 वर्ष झाले.
3 वर्ष झाले.
हा, टॉपला आहे, फॉर्म मध्ये आपला बैल त्यांच्याकडे.
टॉपला पळतो.
घरचा बैल दिला होता त्यांना ना.
घरचा दिला.
चला, धन्यवाद.
धन्यवाद. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
7709387150.
नाव काय तुमचं?
प्रकाश शरद कबड्डी, नारायणगाव.
हे कसे आहेत? यांची काय किंमत सांगितली?
हे काय 40ला घेतले आपण.
40ला.
हा जोड.
शर्यतीचे?
नाही, शेती कामाची.
शेती कामाचे. चालते, धन्यवाद.
हे जरे पांडा इकडे. ए, या इकडे. मी म्हणतोय ना तुम्हाला, ऐकाय करा आणि जाऊ द्या मोरून, जा जाऊ द्या, येणार गडी आपला. जाऊ द्या, हजार जाऊ दे, हजार घेऊ दे.
काय किंमत सांगितली?
32 सांगा त्याचे.
आणि फायनल किती?
फायनल माग त्या 23-24 ला 26-27 झालं कधी यायचा.
26-27ला द्यायचं.
हा.
कसं आहे दाती?
सायदा झाला.
साय दाती. कामाची बोली?
हा, कामाची बोली.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? शेतकरी आहेत. मोबाईल नंबर सांगा बरं.
तो शेतकरी, मी व्यापारी.
मोबाईल नंबर सांगा.
7350697311.
कुठे आले आहेत तुम्ही?
वडगाव काशिंबेग.
काय किंमत सांगितली जोडीची?
90.
90. कुठले आहेत?
मोरडगिरी.
जात कोणती आहे?
कोकणी चॅलेंजची बैल आहे.
हां,
कोकणी चॅलेंजची बैल आहे ती, म्हणजे खैरी.
फायनल किती सांगणार? फायनल किती सांगणार?
85. 85.
85. व्यापारी आहेत का शेतकरी?
व्यापारी, व्यापारी.
व्यापारी आहेत. मोबाईल नंबर सांगा बरं.
9850541409. किल्लार गावरानमध्ये मोडा.
दोन दोन दाती आहेत का?
हा.
काय किंमत सांगितली? घेतला. कुठले आहेत? कर्जतचे. कशासाठी घेतला?
शर्तीसाठी.
शेतीसाठी.
शर्तीसाठी, शर्तीसाठी. छकड्याला हाकला.
छकड्याला हाकायला. याला जोडी?
आहे घरी.
घरी. केवढ्याला घेतला हा?
45,000.
45,000. कसा आहे दाती?
4 आहे.
चार दात. मोबाईल नंबर सांगा बरं.
91 45 41 93 43.
हां हां. काय किंमत सांगितली हो?
80,000.
हां, 80.
80.
कुठले आहेत बैल?
भंडारा डोंगर.
भंडारा डोंगर. व्यापारी का शेतकरी? व्यापारी आहेत. फायनल किती सांगणार?
फायनल 72 घ्यायचं.
72 घ्यायचे.
दाती कसे आहेत म्हणले?
हा, जुळल्यात जुळल्यात.
दाती कसे आहेत? जुळलेत. मोबाईल नंबर सांगा ना.
9545281958.
काय किंमत सांगितली?
त्यांचे 50.
50,000. कसे आहेत दाती?
आता दोन जाती, आता दोन जाती.
आदत दोन दात. कुठले आहेत बैल? बैल कुठले आहेत?
पहिलं सांगोल्याची.
सांगोल्याचे. व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. मोबाईल नंबर सांगा.
9730767769.
फायनल किती सांगणार?
फायनल 45ला द्यायचे.
काय किंमत सांगितली हो?
ते एकाचे 52,000, त्याचे 30,000.
आणि याची? कामाला लावलेले आहेत का?
हा, सगळ्या कामाला कामाचे.
कामाची बोली. आणि यांची काय सांगितली?
त्यांचे 55,000 सर.
जोडीचे. कामाची बोली.
हा, फुल गॅरंटी.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना?
होतील.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रमेश बाळासाहेब मुनतोडे, 7498023028.
काय किंमत सांगितली?
75,000.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
कुठून आले?
ठाकूर मांडू.
मागणी केवढ्याला झाली? मागणी केवढ्याला झाली?
62ला मागे.
तुमची अपेक्षा काय?
65.
65ची. कसे आहेत दाती?
दुसरी दुसरी.
शेती कामाचे आहेत का शर्यतीचे आहेत? शेती कामाचे आहेत, बोली कामाची. मोबाईल नंबर सांगा ना.
80 80 88 40 74.
नाव काय तुमचं?
सुदाम पटेल तो.
नवरात्रामुळं. काय किंमत सांगितली?
याची 50, याची 50 आणि याची 35.
50 आणि 35. कुठले आहेत बैल?
बैल का
काष्टीचे आहेत. व्यापारी का शेतकरी? व्यापारी आहेत. किती आणले होते?
10-12.
10-12 आणले होते. संपले सगळे? 2 राहिलेत. मोबाईल नंबर सांगा ना.
9975558256.
बाकीचे शेती कामाचे होते का शर्यतीचे होते?
शर्यतीचे होते, शेती कामाचे होते.
किंमत सांगितली हो? किंमत किती सांगितली? दिलेत. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत तुम्ही?
व्यापारी शेत बैल शेतकऱ्याचे होते, व्यापाऱ्याने घेतले.
व्यापाऱ्यांनी घेतलेत. कसे दिले?
55.
55ला. कुणाकडून घेतले? तुमच्याकडून? तुमच्याकडून घेतले? तुमच्याकडून घेतले का?
हो हो हो.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
94 04 28 23 74.
हां. घेतलेत का?
नाही, विकायचे.
विकायचे आहेत. काय किंमत सांगणार?
40,000 दिले.
हां, दिले का बरं एवढी कमी किंमत?
40,000 दिले. हा. जाऊ दे, शेतकरी नाही त्यावेळेस.
तुम्ही कोण आहेत? व्यापारी आहेत का?
नाही नाही, आम्ही शेतकरीचे, शेतकऱ्याला दिले.
शेतकऱ्यालाच दिले.
हा.
जाऊ दे, शेतकऱ्याने शेतकऱ्याचं कल्याण केलं म्हणायचं. तुम्ही कोण आहे? शेतकरीचे आहेत ना?
आम्ही शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
97 30 71 57 73.
हां हां. गाव कोणतं तुमचं?
ढवळपुरी, पारनेर तालुक्यात.
पारनेर तालुका ढवळपूर.
दोनच तुम्हाला म्हणलं की नाव आणा, मग नाव सांगू. हा, देते ते बालकाडा माणूस.
आता डबल टिबल ना काढू भले बाद झाले.